नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण नवीन नवीन टेक्नॉलॉजीनं बनवलेल्या प्रत्येक मशीन स्मार्ट शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देत होतो देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, असेच आपण टोकन यंत्राबद्दल माहिती देणार आहे. भरपूर तुम्हाला टोकन यंत्र बघायला मिळतील, पण आपल्या टोकन यंत्रामध्ये काय असं वैशिष्ट्य आहे आणि का तुम्ही खरेदी केलं पाहिजे, आपण पूर्णपणे माहिती घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, टोकन यंत्राला दोन वर्ष वॉरंटी तुम्हाला कोणतीही टोकन यंत्राला देणार नाही. तर आपली त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीज दोन वर्ष टोकन यंत्राला वॉरंटी देणार आहे शेतकरी मित्रांनो. तर टोकन यंत्र कशा प्रकारे आणि कोणत्या क्वालिटी क्वालिटीमध्ये आहेत, आपण अगोदरचा व्हिडिओ केलेला आहे. आता एक नवीन आपण व्हिडिओ करत आहे. आता टोकन यंत्र तुम्हाला किंमत, डिस्काउंट ऑफर आणि त्याच्याबरोबर अटॅचमेंट किंवा काय कोणते कोणते व्हील आणि कोणते स्पेअर पार्ट आपण देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण डिस्काउंट ऑफरमध्ये तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आणि हायजेक टेक्नॉलॉजीनं बनवलेल्या प्रत्येक इम्प्लिमेंट शेतीचलित आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध आहेत. नवीन नवीन टेक्नॉलॉजीनं वस्तू बनवलेल्या आहेत, त्याची क्वालिटी, टेस्टिंग आणि त्याचे स्पेअर पार्ट आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध आहेत. स्पेअर पार्ट बी आपल्याकडे काय काय उपलब्ध आहेत तुम्हाला पूर्णपणे माहिती आपण देणार आहे शेतकरी मित्रांनो. कारण मार्केटमध्ये भरपूर प्रकारचे टोकन यंत्र आलेले आहेत, तर आपले काय टोकन यंत्र तुम्ही खरेदी करावं त्यासाठी आपण तुम्हाला थोडक्यात माहिती आणि डिस्काउंट ऑफर आणि मशीन तुम्हाला ऑल महाराष्ट्रात कुठेही तुम्ही बसून तुम्ही आपल्या त्रिमूर्तीकडून मशीन तुम्ही खरेदी करू शकता. शेतकरी मित्रांनो, दिलेल्या स्क्रीन स्क्रीनवरच्या मोबाईल नंबरवर तुम्ही संपर्क करून टोकन यंत्राची माहिती, शासकीय सबसिडी किती आहे याला, शा शासकीय सबसिडीचा फॉर्म आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी तुम्हाला भरून देत असते आणि पूर्णपणे तुम्हाला घरी बसून तुम्ही खरेदी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हे टोकन यंत्र स्वयंचलित म्हणजे हाताने तुम्ही टोकन करू शकता, एकदम असं स्वस्त खत बीवालं हे टोकन यंत्र एकदम चांगल्या क्वालिटीचं आणि किसान क्रॉपचं मेक इन इंडियाचं तुम्हाला हे टोकन यंत्र दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे टोकन यंत्र एकदम हलकं, जे छोटे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एकदम असं टोकन यंत्र आहे. ह्याला कंपनीनं सिस्टीम दिलेला आहे, तुम्हाला मार्क मार्क लावून तुम्हाला किती इंचावर तुम्ही खरेदी म्हणजे किती इंचावर टोकन करू शकता अशा प्रकारे ह्याला मार्किंगला बी आपण सिस्टीम दिलेला आहे कंपनीनं.
आणि हे जी एकदम वजनाला हलकं आणि एकदम प्लॅस्टिक एकदम प्लॅस्टिक बी एकदम हाय क्वालिटीचं आपण दिलेलं आहे शेतकरी मित्रांनो. खत तुम्हाला खत वाढवू जास्त करायचं म्हणलं तरी तुम्हाला ही सिस्टम करू शकता. हे जर तुम्हाला व्हील चेंज करायचं म्हणलं तरी तुम्ही सोप्या पद्धतीनं तुम्ही चेंज करू शकता एकदम अशा सोप्या सिस्टीममध्ये. शेतकरी मित्रांनो, हे बावीसशे रुपयाला टोकन यंत्र, ऑनलाईन किंमत ह्याची साडेतीन हजार रुपये आहे, आपण तुम्हाला उपलब्ध फक्त बावीसशे रुपयात करून देतो. आणि ह्याची दोन वर्षाची वॉरंटी आपण तुम्हाला देत असतो. दोन वर्षात ही वॉरंटी एकदम स्टेनलेस स्टीलमध्ये बनवलेलं दात हाय क्वालिटीचं असल्यामुळे ह्याला आपण कंपनीनं दोन वर्षाची ह्याला वॉरंटी दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला खरेदी करण्यासाठी आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. बावीसशे रुपयाला टोकन यंत्र फक्त. शेतकरी मित्रांनो, हे खत बीवालं टोकन यंत्र एकदम कंपनीनं तुम्हाला हे प्लॅस्टिक दिलेलं आहे. हे गंजू नये किंवा खराब होऊ नये ह्यामुळे ह्याला प्लॅस्टिक खतासाठी दिलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आणि एकदम असं तुम्हाला एकदम चालवायला सोपं आणि कुठेही टू व्हीलरवर तुम्ही घेऊन जाऊ शकता. असं वजनाला हलकं प्लॅस्टिक बी हाय क्वालिटीचं दिलेलं आहे. याला चाकाची बी क्वालिटी फायबरमध्ये लबरी चाक ह्याला एकदम असं दिलेलं आहे. स्प्रिंगची बी क्वालिटी एकदम चांगली दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचं खत असं खत एकदम तुम्हाला ह्याला एक जाळी जाळी एक प्रकारची दिलेली आहे. तुमचं खत जाड प्रकारचे एकदम घट्ट ख खत असलं तर ह्यात आतमध्ये जाऊ नये, आतमध्ये टोकन यंत्र पॅक होऊ नये म्हणून ह्याला आपण कंपनीनं सिस्टीम दिलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आणि ह्याला टिनलेस टिनलेस स्टीलमध्ये दात दिलेले आहेत. टिनलेस स्टील दात दिलेल्यामुळे ह्याला दोन वर्षाची कंपनीनं आपल्याला वॉरंटी दिलेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि कोणत्याही टोकन यंत्राला खत कमी करण्यासाठी जास्त करण्यासाठी सिस्टीम दिलेली नाही. याला इथं लिव्हर कंपनीनं दिलेलं आहे खत कमी जास्त करण्यासाठी, इथं लिव्हर दिलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि हे मशीन तुम्हाला फक्त साडेसात हजार रुपये तुम्हाला तुम्ही बुकिंग करून मागवू शकता. हे जे व्हील बदलण्याची सिस्टीम चांगल्या प्रकारे दिलेली आहे शेतकरी मित्रांनो, एकदम इझी सोप्या पद्धतीनं ह्याला व्हील तुम्ही बदलू बदली करू शकता. इथं हे टोपण व्हील बदली बदली करू शकता सोप्या पद्धतीनं, हे जर व्हील तुम्ही बदली करू शकता. असं खतबीवालं हे टोकन यंत्र तुम्हाला फक्त साडेसात हजार रुपयामध्ये आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये उपलब्ध आहेत. जे कोणी त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये भेट देऊ शकता. जवळ जवळ असेल तर तुम्ही आपल्या सातारमध्ये आपलं शॉप आहे हायवेच्या बाजूला, इथं येऊन तुम्ही खरेदी करू शकता. जे कोणाला शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं बुकिंग करून आपल्या तुम्हाला घरपोच डिलिव्हरी आपण देणार आहे. त्याचं चार्जेस काय असेल, तुमच्या लांबीच्या नुसार चार्जेस काय, कमीत कमी बसू शकतात. शेतकरी मित्रांनो, ह्या ह्याच्याबरोबर हे छोटे छोटे स्पेअर पार्ट आपण की शेतकरी मित्र तुम्हाला मशीन खराब झालं किंवा काय मशीन लवकर खराब होत नाही, पण झालं तर ह्याला स्प्रिंगा आणि बिरिंग नटबोल्ट एक्स्ट्रा आपल्या त्रि त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध आहेत. मशीनबरोबर आपण देत असतो. हे बी व्हील तुमचं ही स्प्रिंग लवकर खराब झाली तर ह्याच्याबरोबर आपण हे फ्री देत असतो. ह्याच्याबरोबर व्हील कोणते कोणते आहे ते एक दोन तीन चार पाच सहा सात प्रकारचे व्हील आपण तुम्हाला देत असतो. आतमध्ये एक आहे, आठ अशा व्हील ह्या मशीन बरोबर तुम्हाला देणार आहे. तर मशीन हाय क्वालिटीचं आहे, हाय टेक्नॉलॉजीने बनवलेलं, दोन वर्षाची वॉरंटी कोणीही मार्केटला तुम्हाला देणार नाही. आपण दोन वर्षाची स्टेनलेस स्टील दाताला वॉरंटी आपण देत आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात जास्त विकलेलं मॉडेल आपलं किसान क्रॉपचं बी वालं मशीन, ह्याला बी आपण दोन वर्ष वॉरंटी देणार आहे. शेतकरी मित्रांनो, एकदम हाय क्वालिटीचं मशीन, ह्याला बी सेटिंग काय काय दिली देणार आहे आपण, काय कंपनीने दिलेले आहे ते आपण चेक करणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता हे मशीन सहा इंचामध्ये आहे. सहा इंचापासून बारा इंचापर्यंत तुम्ही सहज ॲडजस्टेबलसाठी ह्याला आपण वेगवेगळे अटॅचमेंट दिलेले आहेत, तुम्हाला बारा इंचापर्यंत करू करू शकता. आणि हे मशीन तुम्हाला आता हे सहा इंच आहे, डायरेक्ट बारा इंच करायचं म्हणलं तर एक ह्यातलं एक बुश काढायचं, प्लॅस्टिकचं बुश, बुश काढले की तुमचं डायरेक्ट बारा इंच होतं. असं हे मशीन कोणत्याही कंपनीकडे उपलब्ध नाहीत. आपल्या त्रिमूर्तीमध्ये किसान क्रॉपचं मशीन उपलब्ध आहेत. हे मशीन तुम्हाला साडेसहा हजार रुपयाला आपण तुम्हाला देणार आहे. ह्याच्याबरोबर अटॅचमेंट काय काय मिळणार आहे ते आपण चेक करणार आहे. तर ह्याच्याबरोबर अटॅचमेंट आत्ता सध्या हे एक दोन तीन चार पाच आणि ह्याच्याबरोबर स्पेअर तुम्हाला एलंकी आणि ह्याच्याबरोबर स्पेअर पार्ट उपलब्ध करून देणार आहेत. ह्याच्याबरोबर व्हील आपण किती प्रकारचे देतो, तो मशीनला एक फिटिंग आहे, एक दोन तीन चार पाच आणि मशीनला एक सहा. आपण एक्स्ट्रा मित्रांनो व्हील एक्स्ट्रा देणार आहे आपण तुम्हाला सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा ही पंधरा व्हील ह्या मशीनबरोबर तुम्हाला देऊ शकतो. सगळी व्हील तुम्हाला सोयाबीन, ज्वारी, बाजरी किंवा तुमचं कोणतंही पीक असलं तर तुम्ही ह्या मशीनला तुम्ही चालवू शकता, फिटिंग करू शकता. हे असे आपण पंधरा प्रकारचे व्हील तुम्हाला देणार आहे मित्रांनो साडेसहा हजार रुपयामध्ये.
आणि जर मशीन खरेदी करण्यासाठी आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. आणि आता हे एक आधुनिक टेक्नॉलॉजीमध्ये मशीन बनवलेलं आपल्याकडे उपलब्ध झालेलं आहे. हे मशीन हाय क्वालिटीचं त्याच किमतीला साडेसहा हजार रुपयामध्ये टिनलेस स्टीलमध्ये साडेपाच इंचामध्ये हे मशीन आपल्याकडे उपलब्ध झालेलं आहे. हे जी लब्बरची टायर म्हणजे चांगल्या क्वालिटीचे दिलेले आहे, स्प्रिंग बी चांगल्या क्वालिटीचे दिलेलं आहे. आणि हे मशीन तुम्ही बी हे मशीन बी खरेदी करू शकता. ह्याला सेटिंग नाही, त्या मशीनला सेटिंग आहे. आणि एकदम असं दणकट मशीन आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध आहेत. सगळं मटेरियल सगळं लोखंडी ह्या मशीनला वापरलेलं आहे. दोन वर्षाची वॉरंटी आपण टोकन यंत्राला देत आहे. कोणतीही कंपनी टोकन यंत्राला दोन वर्षाची वॉरंटी तुम्हाला देत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण मशीनबरोबर स्पेअर पार्ट काय काय मिळणार आहेत, ह्याच्याबरोबर स्प्रिंग आहे, त्या स्क्रू स्क्रू ड्रायव्हर आहे, स्क्रू ड्रायव्हर आहे आणि ह्याच्याबरोबर व्हील किती आहे ती आपण ह्या मशीनबरोबर बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि मशीनला फिटिंग एक चौदा व्हील ह्या मशीनबरोबर तुम्हाला फक्त साडेसहा हजार रुपयात मिळणार आहेत शेतकरी मित्रांनो. आणि कोणाला स्पेअर पार्ट आपल्याकडं टोकन यंत्र भरपूर जातात, त्यामुळे टोकन यंत्राला स्पेअर पार्ट लागणारे सर्व प्रकारचे आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध आहेत. काय काय स्पेअर पार्ट आहेत आपण बघणार आहे. सर्व प्रकारचे तुम्ही स्पेअर पार्ट बघू शकता. स्प्रिंग आहे, त्या स्क्रूड्रायव्हर आहे. किंमत बी सगळी एकदम स्वस्त आहे, दीडशे रुपयात काय मिळणार नाही मार्केटलाच. सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये बघण्यासाठी तुम्ही आपल्या फॉलो करा. तुमच्या मित्रांना, जवळच्या मित्रांना असे व्हिडिओ पाठवा. आणि व्हिडिओ आवडला असला तर आपल्या दिलेल्या मशीन खरेदी करण्यासाठी दिलेल्या मोबाईल नंबरला तुम्ही कॉल, व्हॉट्सअपद्वारे माहिती घेऊ शकता. नमस्कार.